नमस्कार, तर आज आपण आपल्या चॅनलवर पाहणार आहोत उपवासाची वरीची खिचडी. तर त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते आधी आपण पाहून घेऊया. उपवासाची वरीची खिचडी बनवण्यासाठी आपण काय साहित्य घेतलं आहे, तर वरीचे तांदूळ जे आहेत ते 1 वाटी घेतलेले आहेत. वरीचे तांदूळ जे आहेत ते मी स्वच्छ काय केलेले आहेत, निवडून घेतलेले आहेत आणि त्यानंतर थोडेसे ते भाजून काय केलेले आहेत, गार केलेले आहेत. तर भाजून घेतल्यामुळं तांदूळ जे आहेत ते काय होईल, त्याच्यामध्ये अळी वगैरे किडे वगैरे होणार नाहीत आणि तांदूळ जे आहेत जाळी धरणार नाही आणि व्यवस्थित आपला भात पण काय होईल, मोकळा होईल. म्हणून तांदूळ जे आहेत ते काय आहेत, भाजून गार करून घेतलेले आहेत. त्यानंतर मी घेतलेला आहे एक मोठा बटाटा. बटाटा जो आहे तो मी कट करून घेतलेला आहे, साली काढून कट करून घेतलेला आहे आणि त्यानंतर मी काय केलेलं आहे, त्याचं मीडियम साईजवर पीस करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे चवीनुसार मीठ, 2 टीस्पून होतील इतके जिरे, हिरवी मिरची. हिरवी मिरची जी आहे ती मी 2 पीसमध्ये कट करून घेतलेली आहे. त्यानंतर कढीपत्ता, तुम्हाला जर उपवासाला कोथिंबीर चालत असेल तर कोथिंबीर. शेंगदाणे जे आहेत ते मी काय घेतलेले आहेत, अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे जे आहेत ते भाजून मी सोलून घेतलेले आहेत आणि त्यानंतर आपल्याला तेल लागणार आहे. शेंगदाणे जर तुम्हाला काय असतील भाजलेले नसतील तर तुम्ही काय करू शकता की कच्चे शेंगदाणे जे आहेत ते तळून जरी घातले तरीही चालतील. मी जे आहे इथं काय घेतलेले आहेत, शेंगदाणे जे आहेत भाजलेले शेंगदाणे आहेत त्याचे साल काढून घेतलेले आहेत. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मी एका पातेल्यामध्ये काय घेणार आहे बघा, तेल घेणार आहे. एक 2 ते 3 टेबलस्पून होईल इतकं तेल घालायचं आहे. आणि जे आपण भांडं घेणार आहे किंवा पातेलं घेणार आहे ते काय असायला पाहिजे, आपलं जाड बुडाचं असायला पाहिजे. त्यानंतर मी तेल गरम झाल्यानंतर 2 टीस्पून होतील इतके जिरे घातलेले आहेत. आपल्याला चांगली फोडणी द्यायची आहे. जिरे ॲड केल्यानंतर त्याच्यामध्ये मी काय करणार आहे, कढीपत्ता घालणार आहे. चांगला वास असलेला आपण कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्ता. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, मिरची घालायची आहे. मिरची जी आहे ती माझ्याकडची कमी तिखट असलेली मिरची आहे, त्यामुळे मी काय घेतलेलं आहे, एक 3 ते 4 मिरच्यांचे तुकडे आहेत ते ॲड केलेले आहेत. आता आपण कढीपत्ता आणि मिरची चांगली परतून घेऊयात. कढीपत्ता आणि मिरची आपली चांगली परतून झालेली आहे. त्यानंतर आता मी काय करणार आहे, साल काढून कट केलेला जो बटाटा आहे तो बटाटा काय करणार आहे, ॲड करणार आहे. त्या फोडणीमध्ये आपण आता बटाटा घालूयात. पूर्ण बटाटा मी फोडणीमध्ये ॲड करून घेतलेला आहे. तर तो बटाटा जो आहे तो आपण काय करूया, फोडणीवर चांगला परतून घेऊयात. म्हणजे काय होईल, कढीपत्ता आणि मिरचीचा जो काय स्वाद आहे तो त्या बटाट्याला सुद्धा लागेल.
बटाटा आपला चांगला परतून झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, पाणी ॲड करायचं आहे. पाणी जे आहे मी एका बाजूला गरम करायला ठेवलं होतं, तर गरम पाणी जे आहे ते मी काय केलेलं आहे, ॲड केलेलं आहे. घेताना वरीचे तांदूळ जे आहेत ते किती घेतले होते, 1 वाटी घेतले होते. तर मी सुरुवातीला काय करणार आहे, 2 वाटी होईल इतकं पाणी जे आहे ते मी ॲड करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहे. चवीनुसार मीठ घालून झालं की त्याच्यामध्ये मी काय करणार आहे, भाजलेले सोलून घेतलेले जे शेंगदाणे आहेत ते शेंगदाणे ॲड करणार आहे. आणि या सगळ्या पाण्याला आपल्याला काय करायचे आहे, एक चांगली उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती आपल्याला मीडियम ठेवायची आहे. आणि आता आपण त्याच्यामध्ये काय करणार आहे, वरीचे तांदूळ ॲड करणार आहे. तर वरीचे तांदूळ ॲड करताना काय करायचं आहे बघा, तांदूळ घालत घालत आपल्याला काय करायचं आहे, एका बाजूला चमच्यानं काय करायचं आहे ते सगळं हलवून घ्यायचं आहे. हलवत हलवत काय करायचे, तांदूळ थोडे थोडे करून सोडायचे आहेत त्यामध्ये. तांदूळ आपले ॲड करून झालेले आहेत, सगळ्या मिश्रणाला चांगली उकळी आलेली आहे. तर आपण त्याच्यावर आता काय करूया, एक प्लेट ठेवूया आणि 1 मिनिटासाठी आपण काय करायचं आहे, झाकून ठेवूयात. 1 मिनिटानंतर मी काय करणार आहे, पुन्हा प्लेट जी आहे ती काढून पूर्ण सगळं मिश्रण होतं ते थोडंसं काय करणार आहे, हलवून घेणार आहे. आणि त्याचवेळी मला अंदाज येणार आहे की अजून आपल्याला खिचडीला पाणी लागणार आहे की नाही. तर आता मी हलवून घेतल्यानंतर मला काय जाणवलं आहे की अजून थोडंसं आपल्याला खिचडी शिजण्यासाठी पाणी लागणार आहे. तर त्यावेळी मी काय करणार आहे, थोडंसं वरून पाणी ॲड करणार आहे. पाणी ॲड करताना आपल्याला काय करायचं आहे बघा, गरम पाणीच ॲड करायचं आहे, गार पाणी घालायचं नाही आहे. मी एका बाजूला काय केलं होतं, गरम पाणी जे आहे ते तयार करून घेतलं होतं. तर आता मी काय करणार आहे, आवश्यकतेनुसार पाणी ॲड केलं आहे. पाणी ॲड करताना थोडं थोडं करून ॲड करायचं आहे, सगळं एकदम करायचं नाही आहे, नाहीतर आपली खिचडी जर एकदमच मऊ होऊन जाईल. आपल्याला खूप मऊ अशी नको आहे. तर काय करायची, आपल्याला थोडीशी सुटसुटीत अशी हवी आहे. तर थोडं थोडं करून पाणी ॲड केलेलं आहे आणि पुन्हा प्लेट आपण त्याच्यावर झाकून ठेवूयात. 2 ते 3 मिनिटानंतर मी परत प्लेट काढलेली आहे आणि परत एकदा काय करायचं आहे, आपल्याला हलक्या हातानं खिचडी जी आहे ती हलवून घ्यायची आहे. तर आता आपण पाहतोय की खिचडी हलवताना आपल्याला जाणवत आहे की खिचडी जी आहे ती आपली काय आलेली आहे, शिजत आलेली आहे. आता आपली खिचडी जी आहे ती शिजत आली होती. आता मी काय करणार आहे, बटाटा चेक करणार आहे, बटाटा शिजला आहे का नाही. तर बटाटा आता मी काय केलेला आहे, बटाटा आपल्याला फक्त एक 70% होईल एवढा शिजवून घ्यायचा आहे. तर आता आपला बटाटा शिजला होता. मी गॅस जो आहे तो काय केलेला आहे, बंद केलेला आहे आणि खिचडी जी आहे ती मी काय करणार आहे, झाकून ठेवणार आहे. Upvasachi Varichi Khichdi जी आहे ती आपली तयार झालेली आहे. आपल्याला ती 15 ते 20 मिनटं काय करायची आहे, झाकून ठेवायची आहे, जेणेकरून काय होईल, सगळे पदार्थ त्याच्यात मुरले जातील आणि खिचडीची एक चव जी आहे ती आपली अप्रतिम चव येईल.
तर अशा प्रकारे आपली उपवासाची वरीची खिचडी जी आहे ती तयार झालेली आहे. आपण त्यानंतर सर्व करून घेतो. सर्व करताना मी काय केलेलं आहे, वरून कोथिंबीर पण वापरलेली आहे. तर ही होती आजची आपली उपवासाची वरीची खिचडीची रेसिपी. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.